शेगाव शहरातील गुटखा माफियांवर दबंग ठाणेदार नितीन पाटील यांची बेधडक कारवाई, एक लाख पंधरा हजारांचा मुद्देमाल जप्त. बुलढाणा जिल्ह्यातील कर्तव्यदक्ष, धडाकेबाज व लोकाभिमुख जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा, डीवायएसपी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव पोलीस ठाण्याचे दबंग व लोकप्रिय ठाणेदार पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी आपल्या पोलीस पथकासह मोठी कारवाई करत शहरातील गुटखा माफियांवर कारवाई केली. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एक व्यक्ती एका टू व्हीलरवर विमल व सुगंधित तंबाखूची वाहतूक करत होता. नागझरी रोड येथे स्वतः ठाणेदार नितीन पाटील यांनी नाकाबंदी करून टू व्हीलर गाडी थांबवण्यात आली व त्यांची चौकशी केली असता आरोपी राजेश हरिभाऊ सावजी, वय एकोणसाठ, राहणार जगदंबानगर, शेगाव यांच्याजवळ टीव्हीएस ज्युपिटर गाडी नंबर एम एच अठ्ठावीस बीई सत्तर सत्याऐंशी व प्रतिबंधक सुगंधी तंबाखू विमल गुटखा एक लाख पंधरा हजार आठशे बावन्न रुपये इतका मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी स्वतः उपस्थित राहून पोलीस पथकांसह अत्यंत शिस्तबद्ध व नियोजनबद्ध पद्धतीने कारवाई पार पाडली. पुढील तपास पी एस आय तलोळे हे करत आहेत. Maharashtra News one साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा.